आज ना मंडळी आपण माझ्या खूप आवडीची रेसिपी करतोय. मला सांगा बरं, असं कोणीतरी असेल का ज्यांना आंबा किंवा कैरी आवडत नाही? सगळ्यांनाच आंबा आणि कैऱ्या आवडतात आणि येतात फक्त काही महिन्यांसाठीच. आपण यापासून वेगवेगळ्या अशा रेसिपी करत असतो. आजसुद्धा आपण अगदी मार्केटमध्ये दिसते तशीच पण चवीला अप्रतिम अशी महिना 2 महिने टिकणारी रेसिपी करतोय आणि जास्त दिवस टिकवायचं असल्यास काय करायचं ते सुद्धा सांगते. सर्वात आधी एका गोष्टीची काळजी घ्यायची, वापरलेली भांडी, हातं, साहित्य सगळं स्वच्छ कोरडं असावं, पाण्याचा अंशसुद्धा नको. आता खलबत्त्यामध्ये 10-15 लसणीच्या पाकळ्या घेतल्या, त्यासोबत 2 चमचे लाल तिखट घेतलंय. हे आईने घरी केलेलं लाल तिखट आहे म्हणून हे चवीला तिखटसुद्धा आहे, रंगसुद्धा मस्त आहे, म्हणून मी फक्त 2च चमचे घातलंय. तुम्ही काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घालत असाल किंवा कमी तिखट असेल तर थोडंसं जास्त घातलं तरीही चालेल. आता आपण हे ठेचून घेऊया. लाल तिखट आणि लसूण मस्त असा ठेचून घेतला. मी सांगेल ठेचूनच घ्या बरं का, मिक्सरला फिरवण्यापेक्षा. सगळ्यांच्याच घरात खलबत्ता असतो. आता ही लसूण लाल मिरचीची चटणी जरा वेळ बाजूला ठेवूया. आता इथे एका पॅनमध्ये आपल्याला अर्धी वाटी मोहरीची डाळ घ्यायची, जी आपण नेहमी लोणचं करण्यासाठी वापरतो ती साधारण 50 ग्रॅम इतकी आहे. रोजच्या वापरातल्या आमटीच्या वाटीने फक्त अर्धी वाटी ही डाळ घ्यायची. त्यानंतर यामध्ये 1 टेबलस्पून अख्खे कच्चे धने घालायचे आणि 1.5 टेबलस्पून अख्खी बडीशेप घालायची आहे. आता पॅन गॅसवर ठेवायचा, गॅस अगदी कमी ठेवायचा. सतत मिक्स करत हे संपूर्ण साहित्य हलकं गरम होईपर्यंत फक्त गरम करून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं वगैरे नाही, नाहीतर साहित्याची चव बिघडू शकते आणि आपण जे ताजं ताजं खाण्यासाठी लोणचं करतोय ना, मग त्याचीसुद्धा चव चांगली लागत नाही. फक्त हलकंसं आपण गरम करून घेतोय, जेणेकरून थोडंफार मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल आणि आपलं लोणचं जास्त दिवस टिकण्यास मदत होईल. हलकं गरम केलं, पॅन गार असताना साहित्य घातलं होतं, मंद आचेवर पॅन ठेवला, पॅन हलका हलका गरम होतो, साहित्यसुद्धा हलकं हलकं गरम होतं. साधारण 1.5-2 मिनिटं लागतात. छान हलकंसं गरम झालं, हाताला गरम जाणवू लागलं, लगेच गॅस बंद करायचा. एका स्वच्छ कोरड्या प्लेटमध्ये काढून हे संपूर्ण साहित्य संपूर्ण असं गार करून घ्यायचं, अजिबात गरम राहायला नको. तर गरम करून घेतलेलं हे संपूर्ण साहित्य गार झालं, स्वच्छ कोरड्या मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं. आता यामध्ये काही साहित्य घालायचं आहे. तर पाव चमचा आपल्याला यामध्ये मेथी दाणे घालायचे, अगदी कमीच घालायचे, 10-15 मेथी दाणे आहे. यांना आपल्याला गरम करून घेण्याची गरज नाही आहे, गरम केल्याने याचा कडवटपणा वाढतो. त्यानंतर 1 टेबलस्पून धनेपूड घालायची, अर्धा टीस्पून इथे आपण काळं मीठ घालतोय आणि 2 टीस्पून आपलं रेग्युलर साधं मीठ, पाव चमचा इथे मी हळद घातलेली आहे. आता हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित थोडेसे मिसळून घ्यायचे आणि मिक्सरचं बटन फक्त 2 ते 3 वेळा चालू बंद करत पल्स मोडवर दरदरीत हे आपल्याला करून घ्यायचे. अजिबात मिक्सर चालू सोडून देऊ नका, फक्त चालू करायचं बंद करायचं असं रवाळ होतं. मोहरीची डाळ जास्त बारीक व्हायला नको.
जे आपण धणे आणि बडीशेप घातले होते त्याचंसुद्धा एकाचे 2-3 तुकडे झाले, इतकंच आपल्याला करून घ्यायचं आहे. एका स्वच्छ कोरड्या काचेच्या किंवा सिरॅमिकच्या बोलमध्ये हे संपूर्ण काढून घ्यायचं. मध्ये मध्ये अशी थोडीशी जागा करायची. यामध्ये पाव चमचा हळद घालायची. हळद अशी खाली घालायची, ते का मी पुढे सांगेलच. त्यानंतर आपण लसूण आणि लाल तिखट ठेचून जी चटणी तयार करून घेतली आहे ती चटणी अशी मधोमध घालायची. मी सांगते त्याच पद्धतीने साहित्य घाला, त्याचं कारणसुद्धा मी तुम्हाला पुढे सांगतेच. हे लाल तिखट लसणाची चटणी जराशी हाताने पसरट करून घ्यायची. आता जरा वेळ ते साहित्य आपण बाजूला ठेवूया आणि इथे मी 0.75 कप तेल घेतलेलं आहे. हे सनफ्लॉवर ऑइल आहे, तुम्ही शेंगदाणा तेल घेतलं तरीही चालेल. आता धूर येईल इतकं गरम करायचं. चांगलं कडकडीत धूर येईपर्यंत गरम केलं, एक 3 ते 4 मिनटं गार करून घ्यायचं. हा धूर संपूर्ण कमी व्हायला हवा, पण तेल संपूर्ण गार करायचं नाही आहे, तर थोडंसं गार करून घेऊ. एक 4-5 मिनटं हे तेल गार केलं म्हणजेच त्याचा धूर संपूर्ण कमी झाला. आता हे गरम गरम तेल आपल्याला या साहित्यावर घालायचं आहे. तर संपूर्ण तेल एका वेळेला घातलं तर काय होईल, तेल खूप गरम आहे, हे सगळं करपलं जाईल. म्हणून सुरुवातीला एक एक चमचा तेल सर्वात आधी लसणीच्या चटणीवर घालायचा, म्हणजे लसूणसुद्धा व्यवस्थित असा खमंग परतला जातो आणि करपतसुद्धा नाही. आता इतक्या गरम तेलामध्ये आपण जर ठेचलेला लसूण घातला तर तो सगळा करपला जातो आणि चवसुद्धा चांगली लागत नाही. गार तेलामध्ये लसूण घातला तर तो व्यवस्थित परतला जात नाही, तरीही चव चांगली लागत नाही. म्हणून मी कसं सांगितलं, मधोमध लसणाची चटणी घालायची, चमचा चमचाभर तेल घालायचं आणि दाखवते तसं मिक्स करायचं. तळाला आपण हळद घातली होती म्हणजे हळद व्यवस्थित गरम तेलामध्ये परतलीसुद्धा जाते आणि करपतसुद्धा नाही, तिचा कडवट चव निघून जाते आणि छान लागते. आता हळूहळू आपण काय करतोय, थोडा थोडा कडेकडेचा मसालासुद्धा यामध्ये मिक्स करतोय. याने काय होतं, गरम गरम तेलामध्ये हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित परतले सुद्धा जातात आणि करपत सुद्धा नाही. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने करा. तुम्हाला मी ही रेसिपी दाखवते ना तेव्हा हे लोणचं करून आता मला जवळजवळ 8-9 दिवस झालेले आहे. लोणचं मस्त असं मुरलंय आणि चवीला खूप छान लागतं. आता आपण ताज्या कैऱ्यांचं ताजं ताजं खाण्यासाठी लोणचं करणार आहोत. ताज्या कैऱ्यांमध्ये पहा, आत्ता ज्या कैऱ्या मिळतात त्यामध्ये भरपूर मॉइश्चर असतं, उष्णता खूप असते, म्हणून हे लोणचं जास्त दिवस टिकत नाही. पण याला जास्त दिवस टिकवायचं असल्यास काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. संपूर्ण तेल घातलं, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान हा मसाला आपला इथे तयार झाला आहे. रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. आता हा मसाला आपल्याला संपूर्ण गार करून घ्यायचा आहे. जवळजवळ अर्धा पाऊण तास लागणार आहे हा मसाला संपूर्ण गार होण्यासाठी. अगदी गार व्हायला हवा, थोडासा कोमटसुद्धा राहायला नको. हा गार होईल, हे मसाले मुरले जाईल आणि छान फुलतीलसुद्धा. आपण तयार केलेला लोणच्याचा मसाला गार करायला ठेवून अर्धा तास झालाय. मसाला व्यवस्थित गार होत आलाय. आता आपण कैऱ्या चिरून घेऊया. इथे मी अर्धा किलो कैऱ्या घेतलाय. अर्धा किलोमध्ये एक कैरी मी एक्स्ट्रा घेतली आहे, म्हणजे कोय वगैरे निघाल्यानंतर चिरल्यानंतर या सगळ्या कैऱ्या बरोबर अर्धा किलो भरतील.
कैऱ्या विकत आणल्यानंतर तासभर पाण्यामध्ये भिजवून ठेवल्या आणि नंतर स्वच्छ धुवून पुसून कोरड्या केल्या. भिजवून ठेवल्याने काय होतं, चीक, घाण, धूळ, माती वगैरे लागलेली असते ते सगळं निघून जातं आणि कैऱ्या धुवून पुसून कोरड्या करायच्या, मगच वापरायच्या. आता या कैऱ्या आपल्याला चिरून घ्यायच्या आहे. तर आपण इथे वापरलेली सुरी, चॉपिंग बोर्ड, आपली हातं सगळं कसं स्वच्छ आणि कोरडं असावं, पाण्याचा थेंबसुद्धा नको. आता या मिळणाऱ्या कैऱ्या पहा कशा कोवळ्या कोवळ्या असतात, यांच्या आतली कोय तयार झालेली नसते, यामध्ये भरपूर जास्त प्रमाणात पाण्याचं प्रमाण असतं, म्हणून हे लोणचं काही जास्त दिवस टिकत नाही. 1-1.5 महिना आपण याला खाऊ शकतो, पण जास्त दिवस टिकवायचं असेल आणि फ्रीजमध्ये सुद्धा ठेवायचं नसेल तर काय करायचं तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर आपण एका कैरीचे 2 भाग करून घेतलं, आतली कोवळी जी कोय होती ती काढून टाकली आणि आपण हे लहान लहानच चिरून घेणार आहोत. म्हणजे बटाट्याच्या भाजीसाठी वगैरे बटाटा चिरतो ना, अगदी त्याच पद्धतीने. याचं कारण सांगते. आज आपण लोणचं केलं की 1-2 दिवसात आपण याला लगेच खायला घेणार आहोत. लगेच हे मुरायला हवं म्हणून आपण अगदी लहान लहान चिरतोय, कारण ताजं ताजं खाण्यासाठी आपण हे लोणचं करतोय. वर्षभर टिकणाऱ्या लोणच्याची रेसिपी मी तुम्हाला थोड्या दिवसाने दाखवणारच आहे, कारण पहिला पाऊस पडला, थोडं वातावरण गार झालं की मग आपण लोणचं करत असतो. आई आजी आपल्याला नेहमी म्हणते, पहिला पाऊस पडला, थोडंसं वातावरण गार झालं की मगच लोणचं घालायचं बरं का. आपण सुद्धा तसंच करणार आहोत, पण हे आत्ताच ताजं ताजं खाण्यासाठी, जिभेचे चोचले पुरवण्यासाठी आपण करतोय. तर या पद्धतीने आता मी या सगळ्या कैऱ्या चिरून घेणार आहे. तुम्ही तोतापुरी कैरी घेतली तरीही चालेल बरं का. फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची, कैरी अगदी कच्ची असावी, अजिबात थोडीसुद्धा पिवळसर वगैरे झालेली कैरी घ्यायची नाही, नाहीतर तुमचं लोणचं लवकर खराब होऊ शकतं. तर इथे मी सगळ्या कैऱ्या चिरून घेतलेल्या आहे. 5-10 मिनटं जरा वेळ अशाच ठेवल्या होत्या, मसाला थोडा गार होत होता तोपर्यंत. तर अर्धा पाऊण तास आपण हा मसाला गार करून घेतला. गार झाल्यानंतर हा छान फुलला आहे, याला तेल सुटलेलं आहे, रंगसुद्धा किती जबरदस्त आला आहे तुम्ही पाहू शकता. आता आपण ज्या कैऱ्या चिरून घेतल्या ना त्या सगळ्या कैऱ्या यामध्ये घालायच्या आहे. इथे एका गोष्टीची काळजी घ्यायची, हा मसाला संपूर्ण गार झाल्यानंतरच कैऱ्या घालायच्या, कारण हा जर थोडा जरी गरम असला आपण कैऱ्या घातल्या तर कैऱ्या आपल्या मऊ पडू शकतात, लोणच्याला आंबट वास येऊ शकतो, बुरशी लागू शकते किंवा मग पाणी सुटू शकतं आणि आपलं लोणचं खराब होऊ शकतं. म्हणून मसाला संपूर्ण गार झाला की मग कैऱ्या मिक्स करायच्या. आता व्यवस्थित असं एकजीव केलं, एक फोड खाऊन पाहते, मीठ कमी वाटल्यास आपण इथे मीठ वाढवू शकतो. आता हे लोणचं छान मिसळून घेतलं, लगेच बरणीत भरायचं नाही, असं थोडंसं दाबून घ्यायचं आणि झाकून रात्रभर असंच साईडला ठेवून द्यायचं हवेशीर जागेवर. दुसऱ्या दिवशी आपण भरणार आहोत, म्हणजे हे लोणचं थोडं छान मुरलं जातं, याला तेल सुटतं. आता जरी तेल दिसत नसलं तरी उद्या पहा याला किती छान तेल सुटेल. मग आपण याला बरणीमध्ये भरून ठेवू शकतो. तर यावर एक स्वच्छ ताट झाकते आणि तुम्हाला उद्या दाखवते.
तर मंडळी, दुसऱ्या दिवशी इथे लोणचं आपलं थोडंसं मुरलंय, याला तेल सुटलंय. आज आपण याला बरणीत भरून ठेवणार आहोत. काल संध्याकाळी 4 वाजता माझं लोणचं करून तयार झालं होतं, तर आज दुसऱ्या दिवशी 4 वाजता 24 तास झाले आणि लोणच्याला रंग पहा. तेल आपण अगदी कमी वापरलंय तरीही मस्त तेल सुटलंय. खारसुद्धा किती छान दिसतोय, भरपूर खार आहे लोणच्यामध्ये. अर्धा किलो कैरीसाठी सांगितलेले सगळे प्रमाण अगदी छान आहे. फक्त तुम्हाला मीठ कमी वाटल्यास तुम्ही थोडंसं मीठ वाढवून घ्या. आता एक स्वच्छ कोरडी काचेची बरणी घ्यायची. बरणी घासून पुसून धुवून उन्हात कडकडीत वाळवायची आणि मग लोणचं भरायचं. आता हे लोणचं मी 4-5 दिवस वरतीच राहू देणार आहे, म्हणजे थोडंसं मुरलं जाईल आणि 4-5 दिवसांनंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, कारण आता खूप उष्णता आहे. फ्रीजमध्ये ठेवलं की मग हे 2 महिनेसुद्धा लोणचं अजिबात खराब होत नाही, आपण आरामात खाऊ शकतो. आता तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं नसेल तर जेव्हा आपण मसाल्यामध्ये कैऱ्या मिक्स केल्या तेव्हा पाव कप विनेगर घाला आणि विनेगर घालूनसुद्धा मिक्स करून ठेवा. मग तुम्ही बाहेरसुद्धा लोणचं ठेवू शकतात, 4-5 महिनेसुद्धा खराब होणार नाही. तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने हे लोणचं नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर Like, शेअर, चॅनलला जरूर Subscribe करा.